एव्हरीवन, आणि अगेन मी बालाजी टूर्ससोबत चालली आहे kolhapur देवदर्शनला आणि आम्ही पाणीपुरी खायला आलो आहोत, जी एकशे दहा रुपयाची. आता टेस्ट करून मला सांगणार आहेत की कशी आहे पाणीपुरी. एकशे दहाची पाणीपुरी अशी दिसते, बघून घ्या.
आम्ही फक्त <laughs> तीस रुपयाची.
आउट ऑफ किती रेटिंग्स? तीन, दोन. काही नाही है ना अनु, ये ले तेरे लिए.
चहाचा मस्त ब्रेक झाला आणि आम्ही सकाळ सकाळी मस्त अर्ली पाच ते सहा वाजता आम्ही पोचलो झोरबा हॉटेलला kolhapurच्या, जे महालक्ष्मी टेम्पलपासून खूप जवळ आहे. मग दादांनी सगळ्यांना मस्तपैकी रूमची चावी आणि गायडन्स दिला परफेक्ट.
Welcome Nanda, सौख्य भरे काय का चालू आहे? <laughs> आणि ही बघा खूप मोठी खिडकी. कैसी लगी खिडकी? <laughs> आणि हा रूम आहे फायनली kolhapurमधला आमचं फर्स्ट डेचं स्टेकेशन आणि खरंच खूप क्लास आहे तीन जणांसाठी. सो आणि ही बघा, हिचा अभिनय काही संपत नाहीये अजूनही. <laughs>
Balaji Toursने फक्त सात हजारामध्ये एवढं क्लास स्टेकेशन आम्हाला दिलं होतं आणि त्यानंतर मराठी शान म्हणून त्यांनी सर्व लोकांना फेटे बांधले होते. आणि मुळात तुम्हाला माहितीच आहे की टेम्पलला जाताना आणि एवढे सुंदर फेटे आपण सगळे बांधून जातोय, रेडी होऊन गेलो आम्ही. आणि मस्तपैकी पहिले आम्हाला ऑटो दादानी पकडून दिली, तेही बालाजी टूर्सच करतं, तेही आपल्याला करायची गरज नाही पडत. मग नंतर महालक्ष्मी टेम्पलला जाऊन आमचं पटापट दर्शन झालं आणि आम्ही आलो लंचला.
आणि हे आहे जेवण. बघून दक्षता झाली का खुश?
जेवणाला तर खरंच तोड नव्हता आणि खूप सुंदर जेवण असतं. मॉर्निंगला तुम्हाला शिरा आणि कांदे पोहे असा ब्रेकफास्ट असतो. त्यानंतर मस्तपैकी तुम्हाला एक शॉपिंग बॅगही दिली जाते बालाजी टूर्सकडून, जी आमच्याकडे होती आणि तुम्ही हरवू नये म्हणून तुम्हाला आय डीज दिले जातात. I D please तुम्ही सर्वांनी मस्तपैकी कॅरी करा, because I डीमुळे तुम्ही कुठे जर तुमच्या ग्रुपमधून सुटलात तरीही तुम्ही इझिली मी भेटू शकता. आणि मग हे महालक्ष्मी टेम्पलच्या बाहेर अशा बऱ्याच गोष्टी होत्या छान छान, ज्या मला वाटल्या की मी कॅप्चर कराव्या. मग आम्ही मस्तपैकी शूट वगैरे करत होतो आणि दादा खरंच खूप सर्वांना वेळ देतो शूटसाठी म्हणा किंवा अजून तुम्हाला जर एक्सप्लोअर करण्यासाठी. मग त्यानंतर आम्ही ठरवलं होतं की आम्ही जाणार आहोत शाहू महाराज पॅलेसला. आणि पॅलेसला पोहोचल्यावर पण एवढी मस्त आणि कमाल वाईब होती, ओ my God. मग त्यानंतर मस्तपैकी आमचं एक दादांनी आज सगळ्यांसाठी एंट्रीज म्हणजे पूर्ण करूनच ठेवलं होतं. मग आम्हाला फटाफट आतमध्ये सोडलं गेलं आणि आतमध्ये फोटोज आणि व्हिडिओज काढणं अलाव नाही आहे, त्यामुळे जास्त काही घेता नाही आलं. हा पटकन चोरून मी व्हिडिओ घेतला आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता की पॅलेस खूप सुंदर आहे, ऐतिहासिक आहे आणि शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. जर तुम्ही कोल्हापूरला जाताय, मुळात तुम्ही बालाजी टूर्ससोबत जाताय, तर तुम्हाला हे सगळंच बघायला मिळणार आहे. पहिल्या दिवसातलं थर्ड लोकेशन होतं ज्योतिबा. मग आम्ही ज्योतिबाला जाऊन ज्योतिबाच्या नावानं चांग भलं बोलत बोलत आम्ही मस्तपैकी दर्शन घेतलं आणि छानपैकी तिथे आम्ही मस्त थंड हवेमध्ये गार मस्त एन्जॉय करत होतो त्या वाईबला. आणि इवन तिकडे बऱ्याच गोष्टी आहेत जे तुम्ही प्रसाद म्हणून वगैरे घेऊ शकता. आणि अशाच प्रकारे आमचा पहिला दिवस इकडेच संपतो आहे. मस्त आम्ही तिघी मैत्रिणींनी मस्त छान छान फोटोज काढले आणि खूप छान वाईब होती. म्हणजे पावसात तर एवढं कमाल वाटतं kolhapur की विचारूच नाही. पण तुम्हीही जर प्लॅन करत असाल कोल्हापूरसाठी तर बालाजी टूर्सला कॉन्टॅक्ट करायला अजिबात विसरू नका. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेवला आहे. And stay tune for a next vlog. Thank you so much. ह्याचा पार्ट टूही येणार आहे. Thank you.